बर, Pythonमध्ये टेक्स्टसोबत काम करायचं असेल ना, तर स्ट्रिंगशिवाय पर्यायच नाही. आज आपण याच स्ट्रिंगची, म्हणजे Pythonच्या एका अत्यंत महत्त्वाच्या डेटा टाईपची खरी ताकद काय आहे ते बघणार आहोत. ओके, तर आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी स्ट्रिंग म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊ. मग त्यातल्या प्रत्येक अक्षरापर्यंत पोहोचायचं कसं, त्यात बदल करण्यासाठी कोणती टूल्स वापरायची आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं ज्ञान वापरून काही खरे प्रॉब्लेम्स कसे सोडवायचे हे शिकूया.
चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. आपला पहिला प्रश्न, Pythonमध्ये हे स्ट्रिंग म्हणजे नेमकं आहे तरी काय? म्हणजे आपण नक्की कशावर काम करणार आहोत हे आधी स्पष्ट झालं पाहिजे, बरोबर?
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर स्ट्रिंग म्हणजे काय, तर अक्षरांची एक साखळी. जेव्हा आपण कुठलाही मजकूर, म्हणजे तो एक शब्द असो किंवा अख्खा पॅरेग्राफ, त्याला सिंगल, डबल किंवा ट्रिपल कोट्समध्ये टाकतो ना, तेव्हा Python त्याला स्ट्रिंग म्हणून ओळखतो. इतकं सोपं आहे हे.
आता बघा, सगळ्यात जास्त वापरली जाणारी पद्धत म्हणजे सिंगल कोट्स, जसं इथे डेटा सायन्स लिहिलं आहे. आणि अगदी तसंच डबल कोट्स वापरूनही सेम काम होतं. Pythonसाठी ना या दोन्हींमध्ये काहीही फरक नाही, म्हणजे कोणतं वापरायचं हे पूर्णपणे आपल्या सोयीवर अवलंबून आहे.
पण एक प्रश्न येतो, जर आपला टेक्स्ट खूप मोठा असेल, म्हणजे अनेक ओळींचा असेल तर? किंवा समजा आपल्याला स्ट्रिंगच्या आतच कोट्स वापरायचे असतील तर काय करायचं? तर अशा वेळी ट्रिपल कोट्स मदतीला येतात. ते आपल्याला या दोन्ही गोष्टी अगदी सहज करू देतात.
ओके, स्ट्रिंग कशी बनवायची हे तर कळालं, पण आता खरी गंमत सुरू होतीये. त्या स्ट्रिंगच्या आत डोकावून एक एक अक्षर कसं बाहेर काढायचे ते पाहूया.
हे समजून घेण्यासाठी ना एक मस्त कल्पना करूया. समजा आपली स्ट्रिंग म्हणजे घरांची एक लांबलचक रांग आहे, एका रस्त्यावरची. आणि जसं प्रत्येक घराचा एक पत्ता असतो, एक नंबर असतो, तसंच स्ट्रिंगमधल्या प्रत्येक अक्षराचा एक युनिक ॲड्रेस असतो आणि ह्या ॲड्रेसलाच आपण इंडेक्स म्हणतो.
आता इथे एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे जी लक्षात ठेवायलाच हवी. प्रोग्रामिंगमध्ये ना मोजणी नेहमी शून्यापासून सुरू होते, म्हणून आपल्या स्ट्रिंगमधलं पहिलं अक्षर हे शून्य इंडेक्सवर असतं. पण Python आपल्याला अजून एक सोय देतो, आपण मागूनही मोजू शकतो. म्हणजे शेवटचं अक्षर असतं -1वर, त्याच्या आधीचा -2 आणि असं पुढे. शेवटून एखादं अक्षर पटकन हवं असेल ना, तर ही पद्धत खूप कामी येते.
बरं, एक अक्षर कसं काढायचं हे तर पाहिलं, पण समजा आपल्याला अक्षरांचा एक गट हवा असेल तर, म्हणजे स्ट्रिंगचा एक तुकडा, त्यासाठी आपण वापरतो स्लाइस ऑपरेटर. याच्या मदतीने आपण कुठून सुरुवात करायची, कुठे थांबायचं आणि कितीची स्टेप घ्यायची हे सांगून स्ट्रिंगचा हवा तो भाग काढू शकतो.
उदाहरण बघूया. S1, 7 याचा अर्थ काय होतो? तर इंडेक्स नंबर 1 पासून सुरुवात करा आणि इंडेक्स नंबर 7च्या आधी थांबा.
एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, शेवटचा इंडेक्स कधीच पकडला जात नाही. आणि तो जो शेवटचा एक आहे तो म्हणजे स्टेप, म्हणजे एक एक अक्षर पुढे जा.
आणि आता स्लायसिंगची एक जादुई ट्रिक. ही खरंच खूप भारी आहे. जर आपण सुरुवातीचा आणि शेवटचा इंडेक्स दिलाच नाही आणि स्टेप म्हणून फक्त -1 लिहिलं तर काय होईल? Python आपल्यासाठी अख्खीच्या अख्खी स्ट्रिंग उलटी करून देतो. कितीतरी वेळ वाचवणारी ही एक जबरदस्त शॉर्टकट आहे.
चला आता स्ट्रिंगच्या खऱ्या ताकदीबद्दल बोलूयात. म्हणजे काय, तर तिच्यासोबत येणाऱ्या अंगभूत मेथड्स किंवा सोप्या भाषेत सांगायचं तर टूल्सबद्दल. या टूल्समुळेच आपण स्ट्रिंगमध्ये पाहिजे तसे बदल करू शकतो.
या टूलकिटमध्ये ना आपल्याला रोजच्या कामात लागणारी अनेक हत्यारं आहेत, जसं की शब्दांच्या आजूबाजूची नको असलेली स्पेस काढून टाकणं, स्ट्रिंगमध्ये एखादा शब्द शोधणं किंवा एक शब्द बदलून दुसरा टाकणं, स्ट्रिंगचे तुकडे करणं किंवा तुकडे जोडणं आणि अक्षरांना कॅपिटल किंवा स्मॉल करणं. चला यातली काही महत्त्वाची टूल्स बघूया.
अनेकदा काय होतं, युजरकडून इनपुट घेताना शब्दांच्या आधीनंतर उगाच स्पेस येते. ही नको असलेली स्पेस काढण्यासाठी डॉट स्ट्रिप मेथड अगदी परफेक्ट आहे. बघा, एका कमांडमध्ये काम होतं.
समजा आपल्याला स्ट्रिंगमध्ये एखादं अक्षर किंवा शब्द आहे की नाही हे तपासायचंय. त्यासाठी आपल्याकडे डॉट फाइंड आणि डॉट इंडेक्स असे दोन पर्याय आहेत. काम जवळपास सारखंच करतात, पण त्यांच्यात एक खूप मोठा फरक आहे. जर शोधलेली गोष्ट सापडली नाही तर डॉट फाइंड शांतपणे आपल्याला -1 देतं, पण डॉट इंडेक्स मात्र थेट एरर देतं, ज्यामुळे आपला प्रोग्राम थांबू सुद्धा शकतो. त्यामुळे नक्की कधी काय वापरायचं हे ठरवणं खूप महत्त्वाचं आहे.
आता स्ट्रिंगमधला एखादा शब्द बदलून त्या जागी दुसरा शब्द टाकायचा असेल तर त्यासाठी आहे डॉट रिप्लेस मेथड. हे काम इतकं सोपं करतं ना, फक्त जुना शब्द सांगा, नवीन शब्द सांगा आणि बस, काम झालं.
कधीकधी आपल्याकडे एक मोठी स्ट्रिंग असते आणि आपल्याला तिचे छोटे छोटे तुकडे करायचे असतात, जसं की तारखेमधला दिवस, महिना आणि वर्ष वेगळं करायचंय. डॉट स्प्लिट मेथड हेच काम करते. आपण फक्त तिला सांगायचं की कुठल्या चिन्हावरून तुकडे करायचे आणि ती आपल्याला त्या तुकड्यांची एक लिस्ट बनवून देते.
आणि डॉट स्प्लिटच्या अगदी उलट काम करतं डॉट जॉईन. म्हणजे आपल्याकडे जर शब्दांची एक लिस्ट असेल आणि त्यांना जोडून एक मोठी स्ट्रिंग बनवायची असेल तर डॉट जॉईन वापरता येतं. आपण शब्दांमध्ये कोणतं चिन्ह हवंय हे पण सांगू शकतो.
ठीक आहे, आपण आता बरीच वेगवेगळी टूल्स बघितली, पण खरी मजा तर तेव्हा येते जेव्हा आपण ही सगळी टूल्स एकत्र वापरून एखादा प्रॉब्लेम सोडवतो. चला बघूया हे कसं करायचंय. चला एक खूप कॉमन कोडिंग प्रॉब्लेम घेऊ. समजा आपल्याकडे "Learning Python is very easy" अशी एक स्ट्रिंग आहे आणि आपल्याला हवंय काय, तर या वाक्यातल्या शब्दांचा क्रम उलटा करायचा आहे. म्हणजे output "Easy very is Python learning" असं आलं पाहिजे. कसं करणार बरं?
याचं उत्तर ना आपण आत्ताच शिकलेल्या तीन मेथड्समध्ये दडलेलं आहे. बघा, स्टेप बाय स्टेप जाऊया. पहिली स्टेप, डॉट स्प्लिट वापरून वाक्याचे शब्दांमध्ये तुकडे करा, म्हणजे आपल्याला एक लिस्ट मिळेल. दुसरी स्टेप, त्या लिस्टलाच उलटं करा. आणि तिसरी, शेवटची स्टेप, डॉट जॉईन वापरून त्या उलट्या लिस्टला पुन्हा एकत्र जोडा आणि झाली आपली नवीन स्ट्रिंग तयार. आहे की नाही सोपं?
तर या सगळ्यावरून एक गोष्ट तर नक्कीच लक्षात येते, स्ट्रिंग्स म्हणजे फक्त अक्षरं किंवा टेक्स्ट नाही आहेत. त्या खरं तर एका प्रोग्रॅमरच्या हातातलं एक शक्तिशाली टूल किट आहेत, ज्याचा वापर करून आपण डेटाला हवा तसा आकार देऊ शकतो आणि मोठे मोठे प्रॉब्लेम्स चुटकीसरशी सोडवू शकतो.
तर आता आपल्या सगळ्यांकडे स्ट्रिंग हाताळण्यासाठी हे एक जबरदस्त टूलकिट आहे. मग विचार करा, ह्या ज्ञानाचा वापर करून आपण सर्वात पहिला कोणता टेक्स्ट आधारित प्रॉब्लेम सोडवणार? शक्यता तर अमर्यादा आहेत.